मी Pradnya Teli, माझ्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू करून दाखवणार आहे. अर्धा किलो तीळ घेतले आहेत. अर्धा किलो तिळासाठी मी अर्धा किलो गूळ घेतला आणि चिक्कीचं गूळ आहे, तुम्ही साधं गूळ पण घेऊ शकता. इथे शेंगदाणे क्रश करून घेतले आहेत. हे शेंगदाणे क्रश केले आहेत, क्रश होऊन घेतले आहेत, मिक्सरला बारीक नाही केले, मी हे सुपामध्ये बारीक केले आहेत. असे बारीक करून घ्यायचे शेंगदाणे. आता दगड फिरवायचा, किंवा तुमच्याकडे लाटणी असेल तर लाटणी फिरवा. आणि असं क्रश करून घ्यायचे शेंगदाणे. मिक्सरमध्ये लावली कशी त्याची पावडर होते ना, शेंगदाण्याचे तुकडे तुकडे झाले पाहिजे. का मिक्सरमध्ये कसं काय पावडर होते, काय अख्खे जातात. मी असे केले ना ते बरोबर व्यवस्थित बारीक होतात. तर मी असे बारीक करून घेते. हे बघा, असं क्रश करून शेंगदाणे बारीक करून झालेले आहे. एवढे क्रश करायचे शेंगदाणे. मिक्सरला केले की त्याची पावडर तयार होते. आणि तूप घेतलं आहे, थोडीशी सुगा म्हणजे वासासाठी वेलची घेतली आहे. जास्त वेलची नाही घ्यायची, कमी घे, दोन ते तीन बोळं वेलचीचे बोंड घ्यायची फक्त, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायची नाही, कारण अति पण वेलची वेलची याच्यामध्ये चांगली लागत नाही. आणि आता मी इथे कढई तापत ठेवली आहे, कढई तापत ठेवली आहे. आता मी पहिल्यांदा तीळ भाजून घेते. हे बघा, मी पहिले तीळ भाजून घेते आणि गॅस मिडियम ठेवायचा. कढई चांगली तापून घ्यायची आणि गॅस मिडियम ठेवायचा जास्त, आणि तीळ कसे फटाफट उडतात आणि भाजताना कसं खोलगट भांडं घ्यायचं, कारण ना तीळ ना सगळे भा उड भाजायला लागले ना उड उडायला सुरुवात होते आणि सगळे ते तीळ मग बाहेर येतात. असं खोलगट भांड्यामध्ये तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजायला सुरुवात झाली आहे. हे बघा, आता आवाज येतोय ना, ते समजायचं आपले तीळ भाजतायत. आणि तिळाचा तिळाचा कलर कसा चेंज होतो. आणि हे तीळ तीळ आहेत ना, असे दाबून बघायचे. हे बघा, आणि एक सुगंध तीळ भाजला ना की त्याचा वास सुटतो, एक वेगळा सुगंध सुटतो, की समजायचे आपले तीळ भाजले आहेत. हे बघा, आता मी खोलगट कढई घेतली त्यामुळे की नाही तीळ बाहेर नाही आले. आता एवढ्या पसरत असं रुंद भांडं घेतलं असतं ना, कमी खोलगटवाला, सगळं तीळ बाहेर आले असते. त्यासाठी असं खोलगट भांडं घ्यायचं ना कधीही तीळ भाजताना. आणि कढई बा कढई तापले की पूर्णपणे गॅस बारीक करून ठेवायचा. आता मीडियम तरी ठेवायचा, तर फास्ट ठेवायचा ना, तीळ लगेच भाजतो, भाजायला वेळ लागत नाही तिळांना. हे बघा, आता मी हे ना काढून घेते.
हे बघा, आणि राहिलेले सगळे तीळ मी असे भाजून घेणार आहे. हे बघा, आणि हे बघा कुठे करप करपले पण नाही आहेत, हे करपले पण नाहीत बघा, पूर्ण सगळे एकसारखे भाजले. असे सगळे सगळे तीळ मी भाजून घेणार आहे. हे बघा, इथे तीळ भाजून झालेले आहेत. आता ना मी पाक करते. पाक करण्याच्या अगोदर काय करणार, मी याच्यात ना थोडा तुपाचा वापर करणार, म्हणजे कसं पाक खाली चिपकत नाही आणि करपत पण नाही आणि आपला पाक एकदम कडक पण होत नाही. की लाडू झाल्यानंतर ते कडक होतात ना लाडू, त्यासाठी जरा तूप टाकायचं, म्हणजे तो पाक एकदम लाडू एकदम कडक पण आपल्याला जरा नरम होणार लाडू. हे बघा, मी ते तूप टाकलंय, तूप विरघळते तोपर्यंत मी ते गूळ टाकून देते. हे बघा, तर गूळ टाकून गॅस बारीक ठेवायचा, गॅस बारीक करून ठेवायचा आणि हे ढवत सतत ढवळत राहायचं मिश्रण. गॅस बारीक करायचा आणि सारखं मिश्रण ढवळत राहायचं, विरघळलं पाहिजे. हे बघा, विरघळलं पाहिजे. हे बघा, आता आपण पाक आपला तयार झाला आहे. आता आपण तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा, आता गोळा होतोय ना, म्हणजे आपला पाक रेडी आहे.
बावीस मार्च
हे बघा,
दिवस मोठा होत जातो आणि
जो गोळा झालाय म्हणजे आपला पाक रेडी आहे. हा बघा,
सूर्याचा प्रकाश पडतो येथे त्याचे आहे असे म्हटले जाते.
असा गोळा होतोय. हा बघा, म्हणजे पाक तो आपला रेडी झालाय.
दिवस.
तुम्हाला कॅमेरा दिसत नसेल कारण मला माझा कॅमेरा पकडायला इथे कोण नाही जवळ.
बावीस मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास समसमान असतात.
हे बघा, म्हणजे गट्टा होतोय असा, कॅमेरासमोर तुम्हाला दाखवते, गट्टा होतोय म्हणजे आपला पाक रेडी झालाय.
बरोबर.
काय करायचं आता, मी गॅस बंद करते. परत तो गॅस चालू राहिला ना की हे होणार, अजून कडक होत जाणार.
मोठा दिवस रात्र असते.
मी वेलची टाकते पहिली, वेलची वेलची टाकते आणि ढवळून घेते, कारण वेलची सगळीकडे पसरली पाहिजे वेलची.
बरोबर. दिवस तास समसमान असतात.
शेंगदाण्याचं कूट
चूक. बावीस डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस असतो.
आणि हे बघा हे तीळ
सर्वात छोटा दिवस व सर्वात लहान रात्र असते.
आणि हे मिक्स करून घेते.
बारा तास दिवस
आणि परत एकदा सांगते, मी हे तीळ वापरले, बिना पॉलिश वापरले. थोडेसे लाडू काळपट दिसले तरी ते फार टेस्टी लागतात, कारण याच्यामध्ये मी पॉलिश केलेले तीळ वापरले.
सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान रात्र तारीख बावीस दोन. सर्वात लहान दिवस, सर्वात आणि सर्वात मोठी रात्र तारीख बावीस डिसेंबर.
हे बघा,
सूर्योदयाची दिशा.
सूर्य सूर्याची दिशा पूर्व, सूर्यास्ताची दिशा.
हे बघा, मी तुम्हाला एक स्टिक दाखवते. एक वाटी घ्यायची, वाटीला तूप लावायचं, असं तूप लावायचं, एक स्टीलची वाटी घ्यायची आणि गरम असताना हात भाजतो सुरुवातीला, काय काय जणांना नाही जमत, मग तिळाचे लाडू ते विकत आणतात, मग हात काय करायचं, वाटीमध्ये घ्यायचं, असं असं करायचं, गोल गोल फिरवायचं आणि असं ठेवून द्यायचं. आणि नंतर ते थंड झालं की त्यांना गोल आकार द्यायचा. ते थंड पूर्णपणे थ-, अर्ध थंड झालं ना, असं असं करायचं, असं असं हे बघा, असं असं करायचं, मग हे बघा, आणि गोल गोल करायचं असं, आणि हे बघा असं गोल झालं ना तर ठेवून द्यायचं. आणि मग नंतर परत त्याला आकार द्यायचा, शेप द्यायचा, मग गोल त्याला वाकडे होतात पण कसे पटापट होतात, हात भाजत नाही. ही एक नवीन ट्रिक तुम्हाला मी दाखवते. ती वाटी घ्यायची आणि असं असं गोल गोल फिरवायचं, हे बघा, आणि ठेवून द्यायचं असं. नंतर त्याला असं आपल्याला पाहिजे तसं ना असं गोल आकार द्यायचा. थोडा थंड झाला ना त्याला असा गोल आकार द्यायचा. तर हाताला तेल किंवा पाणी लावायचं, तूप किंवा पाणी लावायचं आणि मग असा गोल आकार द्यायचा. हे बघा थंड झाल्यावर हे बघा तूप लावून घ्यायचं असं वाटीला थोडं, तर पाणी लावून घ्या आणि असं असं हे बघा असं असं करा, असं गोल फिरवा आणि असं ठेवून द्या फक्त. हे बघा म्हणजे कसं हे होणार, तुमचे हात भाजणार नाही. हे बघा असं असं गोल करायचं, थोडासा आकार त्याचा वेगळा येईल तुम्हाला तुमच्या, पण काय करायचं तो आकार वेगळा हे करायचं, नंतर त्याला गोल करायचं. थंड साधारण थंड झालं ना तर गोल करायचं. आता मी हे बघा आता पहिले केले आहेत ना, यांना आता गोल आकार करून दाखवते. हे बघा असं गोल करून घ्यायचं. हे बघा माझा पण हात भाजतो इथे. आता सर्व तुम्ही पाणी लावा हाताला. हे बघा पाण्याने अजिबात हात भाजणार नाही तुमचा. हे बघा पाणी लावा आणि थोडं हे करून घ्या. हे बघा थोडंसं घ्यायचं, हे बघा त्या डिश ठेवायची, असं गोल गोल फिरवायचं आणि मग त्याला असं गोल आकार द्यायचा. तुमच्या अजिबात हात फिर भाजणार नाही. हे बघा असं गोल फिरवा. हे बघा असं गोल फिरवा, थोडंसं लांबट होतील. नंतर त्याला आकार द्या, थंड होऊन दे, थंड व्हायला द्या. त्याच्यानंतर हाताला पाणी, थोडंसं पाणी लावा, नाही तर तूप लावा. नंतर त्याला हे करा, हे बघा असं गोल गोल फिरून घ्यायचं असं वाटीमध्ये, असं गोल गोल फिरून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं असंच. आता मी असं सगळं करून घेणार आहे. हे बघा असं असं करायचं, असं असं कारण हाताला खूप चिपकतंय. हे बघा असं गोल गोल फिरवत जायचं. हे बघा असं करून घ्यायचं. आता मी सगळे लाडू असे करून घेते, नंतर तुम्हाला मी दाखवते. तिळाचे लाडू करून झालेले आहेत आणि मी केलेले लाडू तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि ज्यांनी ज्यांनी मला आतापर्यंत सपोर्ट सबस्क्राईब केलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.